भारताला 2012मध्ये 19 वर्षाखालील वर्ल्ड कप जिंकून देणारा कर्णधार उन्मुक्त चंद हा आता अमेरिका आणि वेस्ट इंडिज येथे होणाऱ्या वर्ल्ड कप स्पर्धेत भारताविरुद्ध खेळण्यासाठी सज्ज झालाय. उन्मुक्तनं भारतीय क्रिकेटमधून निवृत्ती स्वीकारली आहे आणि तो अमेरिकेत स्थायिक झालाय. तो वर्ल्ड कपमध्ये अमेरिका संघाचं प्रतिनिधित्व करू शकतो. कॅरिबियन आणि अमेरिकेत होणाऱ्या वर्ल्ड कप स्पर्धेच्या 3 महिने अगोदर उन्मुक्त अमेरिकेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्याची पात्रता पूर्ण करतोय. सप्टेंबर 2021 मध्ये भारतातील सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून अधिकृतपणे निवृत्ती घेतल्यानंतर त्यानं अमेरिकेत वार्षिक 10 महिने असे 3 वर्ष राहण्याची पात्रता जवळपास पूर्ण केली आहे. 2010च्या दशकाच्या सुरुवातीला उन्मुक्त चंद हे भारतीय क्रिकेटमधील सर्वात आशाजनक प्रतिभावंत खेळाडूंपैकी एक नाव मानलं जात होतं. विशेषतः 19 वर्षाखालील वर्ल्ड कप विजेता कर्णधार म्हणून त्याच्या उत्कृष्ट कामगिरीनंतर त्याच्याकडे भविष्याचा स्टार म्हणून पाहिलं गेलं. पण स्पर्धेनंतर वाढलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्याला मात्र संघर्ष करावा लागला. त्यानंतरच्या देशांतर्गत स्पर्धेमध्ये खराब कामगिरीमुळे त्याला चांगल्या संधींसाठी दिल्लीहून उत्तराखंडला जावं लागलं. उन्मुक्तनं प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये 67 सामन्यात 3379 धावा केल्या आणि त्यात 8 शतकं आणि 16 अर्धशतकांचा समावेश आहे. 120 लिस्ट ए क्रिकेटमध्ये 7 शतकं आणि 32 अर्धशतकांसह त्यानं 4505 धावा आपल्या नावावर केल्या. दरम्यान 2021 मध्ये उन्मुक्त अमेरिकेला स्थलांतरित झाला, जिथं त्यानं सिलिकॉन व्हॅली स्ट्रायकर्सला उद्घाटन मायनर लीग क्रिकेट 2020 मध्ये विजय मिळवून दिला आणि 3 हंगामात 1500हून अधिक धावा केल्या. दरम्यान उन्मुक्तला USAचं प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडलं गेलं तर तो भारत आणि पाकिस्तान यांच्याविरुद्ध खेळू शकतो. याच पार्श्वभूमीवर उन्मुक्त म्हणाला, हे खूप विचित्र असेल, पण मला वाटतं की मी निवृत्त झाल्यापासून माझे पुढचे लक्ष नेहमीच भारताविरुद्ध खेळणं हे होतं. हे कोणत्याही वाईट भावनेतून नसून स्वतःची क्षमता तपासून पाहण्यासाठी मी उत्सुक आहे. भारत हा जगातील सर्वोत्तम संघ आहे, असं उन्मुक्तनं क्रिकबजला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.